नमस्कार, Sridevi Kitchen Pratibha's रेसिपीमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत आषाढी एकादशीचं शेतकरीचं उपवासाचं फराळ म्हणजे काय, अर्थातच भगरीची भाकरी आणि बटाट्याचा ठेचा. आणि शेतकरी वर्गाचं काय, आषाढी एकादशी असो वा महाशिवरात्री, मेहनत केल्याशिवाय त्यांना करमतच नाही. मग शेतात किंवा रानातही देवाचं नामस्मरण होतंच, त्यासाठी काहीतरी सकस हवं आणि ते म्हणजे हेच. पाहूयात. तर भगरीच्या भाकरीसाठी इथे मी बारीक दळलेलं असं हे एक वाटी एवढं भगरीचं पीठ घेतलं आहे. इथे मी एक किंवा दोन एवढ्याच भाकरी करणार आहे म्हणून एवढं असं हे पीठ घेतलं आहे. जास्त भाकरी बनवत असाल तुम्ही तर जास्तही पीठ घेऊ शकता. यातील अर्धं पीठ मी एका मोठ्या ताटात टाकून घेतलं. यात अगदी थोडंसं मीठ टाकलं चवीपुरता आणि मिक्स करून घेऊयात. उगाचच थोडंसं मीठ घालायचं आणि सर्व असं हे मिसळून घेतलं की आता यात थोडं थोडं करून गरम पाणी घ्यायचं आणि गरम पाण्यानेही भाकरीची पीठ भिजवायचं. थंड पाण्याने ही भाकरी होते पण थोडीशी वातट किंवा कडक अशी होते, म्हणून थोडंसं गरम पाणी करायचं आणि गरम पाण्याने हे पीठ आपण नेहमीची भाकरी बनवतो तसंच भिजून घ्यायचं किंवा मळून घ्यायचं. परातीला घासत घासत हे पीठ असं मळायचं. हे पहा, नेहमीची जशी आपण ज्वारीची किंवा बाजरीची भाकरी बनवतो त्याच पद्धतीने असं परातीला घासत घासत हे पीठ असं मळून घ्यायचं. जेवढं जास्त आपण हे पीठ मळून घेऊ तेवढी भाकरी मस्त होते. पण सुरुवातीला थोडं थोडं करूनच पाणी यात घालायचं आणि पटकन असं हे परातीला घासत घासत हे पीठ असं मळून घ्यायचं. अगदी थोडंसंच पाणी घालायचं, म्हणजे थोडंसं पीठ हे घट्टसर ठेवायचं. आपण जेव्हा परातीला घासत घासत हे पीठ मळतो तेव्हा अजून थोडंसं हे पातळ होतं, म्हणजे एकसारखं पीठ झाल्यामुळे थोडंसं पातळ झाल्यासारखं वाटतं, म्हणून सुरुवातीला थोडं थोडंच पाणी घालायचं. अगदी भाकरीसारखाच मी उंडा करून घेतला यात आणि थोडंसं लदलदीत होतं जास्त वेळ आपण जर ठेवलं तर, म्हणून आता परातीत आपण पीठ टाकूयात आणि यावर पीठ टाकल्यावर हा उंडा ठेवून भाकरी एका हाताने नेहमीची भाकरी थापतो तशीच भाकरी थापून घ्यायची. एका हाताने गोलाकार द्यायचा आणि दुसऱ्या हाताने भाकरी थापायची. नेहमीच्या भाकरी थापल्यासारखेच दोघा हाताने थापून घेऊ शकता. थोडीशी चिरा जायला लागल्या की एका हाताने गोलाकार द्यायचा, एका हाताने भाकरी थापायची आणि मग दोघा हाताने भाकरी मस्त मोठी करून घ्यायची. तर हे पहा, या पद्धतीने अशी मी इथे ही भाकरी थापून घेतली. मोठी थापायची असेल तर मोठी थापू शकता. मी थोडीशी नाजूक अशीच ही भाकर थापली आहे. आता ही भाकरी आपण तव्यावर टाकूयात. तर आधीच मी तवा गरम करायला ठेवला होता. तर मध्यम असा तवा गरम झाला की यावर भाकरी टाकून घेऊयात. जास्त मोठ्या आचेवर करायचं नाही, मध्यम आचेवरच गॅस ठेवायचा आणि भाकरी टाकल्यावर आता पाणी लावून घेऊयात. नेहमीच्या ज्वारीच्या बाजरीच्या भाकरीला आपण जसे पाणी लावतो त्याच पद्धतीने पाणी लावून घ्यायचं आणि थोडंसं पाणी सुकत आलं की भाकर उलट करून घ्यायची. तर तुम्ही पाहू शकता मस्त अशी या बाजूने भाकरी आपली भाजली गेली आहे. आता दुसऱ्याही बाजूने आपण भाकरी उलट करून घेऊयात.
तर सर्व बाजूने आपली या बाजूने भाकर मस्त भाजली होती. आता दुसऱ्या बाजूने ही छान अशी भाजत आली आहे. जिथे जिथे वाटत आहे की नाही भाजली गेली तर अशी काटून काट अशी भाजून घ्यायची. नेहमीच्या भाकरीसारखीच भाजायची, पण ह्या भाकरीला जास्त पापड येत नाही. आता उलट करून थोडासा मोठ्या आचेवर गॅस केला आणि जिथून अशी हवा जाते तिथून असं उलथाण्याने प्रेस करून ही भाकर अशी भाजून घ्यायची. थोडेसे चिऱ्या जातात पण भाकरी मात्र मस्त अशी होते. नेहमीचा भाकरीला जसा पापड येतो, टम्म फुगते तशी होत नाही. एखाद वेळेस होते पण एखाद वेळेस एवढी टम्म फुगत नाही सहसा करून ही भाकरी. म्हणून असं उलथ्याने जिथे जिथे वाटत आहे राहिली आहे तिथे तिथे असं हे भाजून घ्यायचं. तर दोघंही बाजूने मस्त अशी भाकरी भाजत आली आहे. वातट किंवा कडक अशी होत नाही, खाताना आपल्या भाकरीसारखीच लागते, अगदी रवेदार अशी. तर हे पहा, दोघं बाजूने मी मस्त अशी ही भाकरी भाजून घेतली. अगदी कळण्याच्या किंवा ज्वारीच्या भाकरीसारखीच ही भाकरी दिसते आणि तेवढेच खायला रुचकरही खमंगही लागते. तर खरपूस अशी भाकरी मी दोघंही बाजूने भाजून घेतली, तुम्ही पाहू शकता. आता याच गरम तव्यावर आपण ठेचाही बनवून घेऊयात. तर इथे मी ठेच्यासाठी घेतले तीन उकळलेले बटाटे, मध्यम ते लहान आकाराचे तीन उकळलेले बटाटे घेतले, एक पाववाटी एवढे शेंगदाणे आणि त्याचबरोबर एक दोन ते तीन हिरवी मिरची भाजून घेतलेली. आता बटाट्याची साल आपण काढून घेऊयात. कच्चा बटाट्याचाही ठेचा करू शकता, पण उकळलेल्या बटाट्याचा पटकन ठेचा होतो आणि मस्त असं खमंगही चव लागते. आता बटाट्याची सर्व साल काढून घेतल्यानंतर मी बटाटा अशा फोडींमध्ये करून घेतला आणि भाजलेल्या शेंगदाण्याचीही सर्व साल काढून घेतल्यानंतर आता खलबत्त्यात घालून आपण कुटून घेऊयात. थोडेसे जाडसर अशीचे शेंगदाणे ठेवायचे. तर हे पहा, या पद्धतीने अशी मी जाडसर हे शेंगदाणे कुटून घेतले. थोडीशी जाड भरडे होत आले की मग यात आता हिरवी मिरची घालूयात. दोन ते तीन भाजलेल्या हिरव्या मिरच्या घातल्या किंवा तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार कमी अधिक मिरचीचं प्रमाण करू शकता. आता हे सर्व आपण कुटून घेऊयात. तर मिरची चांगली यात ठेचल्या गेली आहे शेंगदाण्यासोबत. आता हा शेंगदाणे आणि मिरचीचा ठेचा आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. तर मस्त अशी भगरीच्या भाकरीसोबत हा ठेचा लागतो, एकदम सकस असा. जे मेहनतीचं काम करतात त्यांच्यासाठी उपवासाचा मस्त असा सकस आहार आहे. आता त्याच खलबत्त्यामध्ये आपण बटाट्याच्या फोडी घालूयात आणि बटाटासुद्धा ओबडधोबड असा वरच्यावर ठेचून घेऊयात. तर आता बटाटाही ठेचत आला आहे. हा ठेचलेला बटाटा आता आपण एका दुसऱ्या प्लेटमध्ये काढून घेऊयात. तर हे पहा, या पद्धतीने मी असा हा बटाटा ठेचून घेतला. जास्तच ठेचायचा नाही, तर ओबडधोबड असाच बटाटा ठेचून घेतला. आता ह्याच गरम तव्यावर आपण घालूयात तेल. तर तेल गरम झाल्यानंतर यात घालायचे अर्धा चमचा एवढे जिरे.
जिरे चांगले तडतडू द्यायचे. मस्त असे जिरे खमंग फुटले की त्यानंतर घालायचा मिरची आणि शेंगदाण्याचा ठेचा. कोथिंबीर खात असाल तर कोथिंबीरही तुम्ही यात घालू शकता. आणि मंद आचेवर हा ठेचा तेलात चांगला परतवायचा. सुरुवातीला जिरे टाकले होते तेव्हा आपण गॅस मध्यम आचेवर ठेवला होता आणि हा ठेचा टाकल्यावर गॅस मंद आचेवर करून खरपूस असा एक ते दोन मिनटं भाजत राहायचा आहे. आणि त्यानंतर यात मी अर्धा चमचा एवढी लाल काश्मीरी मिरची पूड वापरली, त्यांनी छान चव आणि रंग येतो. आता चवीनुसार मीठ घातले. सेंधव मीठ खात असाल तर तेही घालू शकता. मी इथे सेंधव मीठच वापरले आहे, तुम्हाला जे वाटत असेल ते मीठ तुम्ही यात घालू शकता. आणि आता घालूया यात ठेचलेला बटाटा. आणि मस्त असा बटाटा आता यात मिक्स करून घेऊयात. चांगला या ठेच्यामध्ये परतवून परतवून घेऊयात. शेंगदाणे मिरचीचा ठेचा चांगला बटाट्याचा कोट झाला पाहिजे बटाट्याला, तोपर्यंत मस्त असं हे मिक्स करायचं आणि उलट पालट करून एकसारखा हा परतवत राहायचा आहे. तर एक ते दोन मिनटं मस्त असा हा ठेचा परतवून घेतला. त्या गरमागरम भाकरीवर गरमागरम बटाट्याचा ठेचा सर्व करूयात. जेवढा दिसायला मस्त दिसतो तेवढाच खायलासुद्धा खूप छान असा लागतो. अगदी सोप्या पद्धतीने झटपट होतो. जे कमी तेलकट खातात त्यांच्यासाठी सुद्धा ही भगरीची भाकरी आणि ठेचा मस्तच उपवासाचा फराळ. अगदी सोप्या पद्धतीने झटपटही होतं आणि कमी तेलकटसुद्धा मेहनतीच्या लोकांसाठी खूप सकस असा हा उपवासाचा फराळ होतं. मस्त भाकरी आणि ठेचा. चला तर मंडळी, आवडल्यावर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटद्वारेही नक्की सांगा. नवीन रेसिपीसोबत भेटूया. धन्यवाद.